माजी खासदार Chandrakant Khaire Uddhav Thackeray यांच्या भेटीला गेले. Chandrakant Khaire मातोश्रीवर दाखल झाले. दानवे आणि खैरे वादावरती तोडगा या दरम्यान निघणार काय बघणं महत्वाचं आहे. Chandrakant Khaire Ambadas Danve यांची तक्रार करणार आहेत का? अंबादास दानवेंनी काल Uddhav Thackeray यांच्याकडे तक्रार केली होती अशी देखील माहिती आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून घेऊयात. गिरीश, एकंदरीत आपण पाहतोय आता Chandrakant Khaire उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहे. या भेटीमागचं नेमकं कारण काय असू शकतं?
पासून माजी खासदार Chandrakant Khaire आणि अंबादास दानवे यांच्यात वाद असल्याच्या चर्चा होत्या आणि 2 दिवसापूर्वी हा वाद आहे तो चव्हाट्यावर आला होता. कारण खैरे यांनी म्हटलं होतं की अंबादास दानवे स्वतःला खूप मोठं समजतात, पण त्याचं पद आणखी 2 ते 4 महिनेच आहे, ते फक्त काड्या करतात, अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलं होतं. त्यावर नंतर ह्या दोघांमधील जो वाद आहे तो समोर आलेला होता. त्यानंतर उद्धव ठाकरेंकडे मातोश्रीवर जाऊन तक्रार करणार अशा पद्धतीची भूमिका देखील खैरेंनी घेतली होती. त्यानुसार आज ते खैरे आहेत आज मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांची ते भेट घेण्यासाठी काही वेळापूर्वीच मातोश्रीत पोहोचलेले आहेत आणि दानवे कशा पद्धतीने मला डावलतात याबाबत ते सातत्याने जे काही बोलत होते त्याबाबतची तक्रार आहे ती तक्रार आता उद्धव ठाकरे करणार आहेत आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरे या दोन नेत्यांमधील वाद कसा मिटवतात हे देखील पाहावं लागेल.
निश्चितच गिरीश, खरं तर आज हा वाद जो आहे त्यावर तोडगा निघतो काय बघणं महत्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.